नमस्कार, मी ज्ञानेश्वर गीते. अंदुर्ड येथील जगदंबा देवी यात्रा उत्सवामध्ये निलेशभाऊ घायवळ यांच्यावर हल्ला झाला अशा आशयाच्या चुकीच्या अफवा आणि बातम्या पसरत आहेत. वास्तविक आणि खरी अचूक माहिती समोर येते की अंदुर्ड येथे काल दोन कुस्त्याचे फड एकाच वेळी चालू होते, कारण एक फड हा राजकीय विरोधकांचा होता आणि एक सार्वजनिक गावाचा होता. तर ह्या राजकीय विरोधकांनी हा जो कुस्त्या पैलवान आहे, अनोळखी पैलवान आहे, त्या पैलवानास तो त्या ठिकाणी कुस्ती खेळवली, त्याला बक्षीस दिलं. या उलट दुसरं बक्षीस आमच्या जो सार्वजनिक जो आमचा कुस्त्यांचा भव्य दिव्य असा फड रंगला होता, त्या फडामध्ये तो फड उधळून लावण्यासाठी किंवा गोंधळ घालण्यासाठी त्याचा अधिकचं बक्षीस देऊन नशापाणी करून त्या आणि अगोदरच नेहमीच हा जो पैलवान आहे तो थायरॉइड सारखे इंजेक्शन घेऊन ईटला सुद्धा पहिलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस त्यानं मिळवलं होतं. आणि या ठिकाणी सुद्धा तो कुस्त्याचा अगोदर लवकरच फड संपल्या कारणानं त्यास या ठिकाणी पाठवण्यात आलेलं होतं. एक 15-20 मिनिटापासून पूर्वीपासून तो आमच्या फडातील पंचांना माझी कुस्ती लावा म्हणून सारखा अग्रेसिव्ह भूमिकेमध्ये होता. परंतु आमच्या पंचांनी तो नशेत असल्या कारणानं आणि नशा केलेली दिसल्या असल्या कारणानं त्यास कुठलाही प्रतिसाद दिला नाही. याउलट कुस्त्या ऑलरेडी आमच्या नेमलेल्या होत्या, त्याच कुस्त्या लवकर आवरत नव्हत्या. म्हणून एवढंच काय तर माझ्याकडे सुद्धा त्याने एकदा मागणी केलेली मला पुन्हा नंतर आठवलं. परंतु या अनेक पैलवानाचे चेहरे किंवा एवढं काय त्यांना ओळखणं एवढं शक्य नव्हतं. पण पुन्हा माझ्या लक्षात आलं की हा माझ्याकडे सुद्धा या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी मागणी केली होती, परंतु मी दुर्लक्षित केलेलं होतं. तिथं पंच असताना मी काही कुस्त्या लावत नव्हतो. परंतु तेवढ्यात निलेश भाऊ घायवळ या ठिकाणी कुस्तीच्या फडामध्ये आले. ते कुस्तीप्रेमी असल्या कारणानं आणि अनेक पैलवानाचं प्रेम भाऊवर असल्या कारणानं, भाऊंना हजारो रुपयाची बक्षिसं त्या पैलवानांना देत असते, त्यांचा सन्मान करत असल्या कारणानं अनेक पैलवान त्यांच्या या ठिकाणी त्यांना नमस्कार घालून रिस्पेक्ट देत होते. अशातच हा जो पैलवान आहे तो समोरून या ठिकाणी आला, माझ्या दिशेनं आला, माझी कुस्ती लाव म्हणून माझ्याकडे हातवारे करून या ठिकाणी बोलत होता. आणि तेवढ्यात भाऊ आणि आम्ही शेजारी शेजारीच अगदी खांद्याला खांदा लावून चालत होतो. मग एवढा जवळ आल्या कारणानं काही आमच्या पंचांनी किंवा काही आमच्या समर्थकांनी त्याला लगेच अडवण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर त्यांना तसंच या ठिकाणी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर लगेच पोलीस आले आणि त्यास बाजूला या ठिकाणी हटवलं किंवा फडाच्या बाहेर या ठिकाणी धक्का देत त्याला बाहेर काढलं. एकूणच जी काही निलेश भाऊ घायवळ यांच्यावर कुठल्या प्रकारचा या ठिकाणी हल्ला झाला नाही आणि जो काही उलट त्याला माझ्यासोबत या ठिकाणी कुठंतरी माझ्यासोबत त्याला भांडण तंटे या ठिकाणी करायचं होतं, कारण हा रंगतदार कुस्ती आणि देवाथापाची कुस्ती हे आमच्या राजकीय विरोधकांना या ठिकाणी या ठिकाणी होऊ द्यायची नव्हती आणि त्यांचा तोच या ठिकाणी खऱ्या अर्थानं मुख्य उद्देश होता. यास हा जो नशापाणी करणारा जो पैलवान आहे त्याला त्याच उद्देशानं या आमच्या फडामध्ये लावलं आणि एकूणच गोंधळ निर्माण हा झाला, काही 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 प्रमाणामध्ये गोंधळ निर्माण झाला आणि त्याच वेळेस हा कुस्त्याचा फड या ठिकाणी म्हणजे थांबला गेला. एकूणच असं कुठल्याही प्रकारचा हल्ला किंवा कुठलीही गोष्टी झाली नाही. हे षडयंत्र आमच्या राजकीय विरोधकांचं होतं आणि ते माझ्या बाबतीमध्ये होतं किंवा माझ्यावर या ठिकाणी मी कुस्ती लावत नव्हतं म्हणून त्याला कुठंतरी माझ्यासोबत या ठिकाणी संघर्ष आहे किंवा माझ्यासोबत त्याला काहीतरी भांडणतंडा करण्याचा त्याचा मानस असावा. तर अशा प्रकारचं हे अचूक आणि ही माहिती समोर आलेली आहे, मला गावकऱ्यांनी दिलेली आहे. ते गावकरी या ठिकाणी काही माझ्यासोबत गाडीमध्ये आहेत आणि मी लगेच तात्काळ माहिती मला समोर आल्याबरोबर मी हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद.